हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळी सकाळीच मी क्लिनिंगला सुरुवात केलेली होती. तर हा जो व्हिडिओ आहे ना तर तो दसऱ्याच्या आधी मी शूट केलेला होता, पण प्रॉब्लेम असा झाला की जो वायफाय आहे आमच्या घरामध्ये बसवलेलं तर ते थोडंसं खराब झालेलं होतं आणि मोबाईलला अजिबातच त्याच्यामुळे रेंज नव्हती. तर त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे तर तो मला अपलोड करायला जमलंच नाही. म्हणजे सणवार आले की आपली साफसफाईला सुरुवात होते आणि त्याच वेळेस हा जो व्हिडिओ आहे तर तो मी शूट केलेला होता, पण वायफाय नसल्यामुळे मला व्हिडिओ जो आहे तो अपलोडच करायला आलेला नव्हता. कारण की कसं होतं, वायफाय जर असेल ना तर अगदी एका मिनिटात व्हिडिओ जो आहे तर तो अपलोड होऊन जातो. आणि असं जर नॉर्मली आपण जर मोबाईलचं नेट यूज करून व्हिडिओ अपलोड करायला टाकला ना तर माझा तर व्हिडिओ म्हणजे अपलोडच होत नाही. अगदी दिवसभर जरी मी मोबाईल ठेवला ना अपलोडिंगला तरीसुद्धा व्हिडिओ माझा अपलोडच होत नाही. त्याच्यामुळे मग वायफाय असलं ना की व्हिडिओ माझे पटकन अपलोड होतात. तर त्याच्यामुळे मग मी फक्त शॉर्ट व्हिडिओ जे आहे तर तेच अपलोड करत होते, कारण की शॉर्ट पटकन अपलोड होतात आणि फुल असा लाँग व्हिडिओ टाकायचा म्हटलं तर तो काही अपलोडच होत नव्हता. तर त्याच्यामुळे मग हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला थोडासा लेट आलेला आहे. आता व्हिडिओ मी एडिट वगैरे सगळं करून ठेवलेलं होतं, पण मला पोस्टच करता येत नव्हता. आणि मग फायनली दोन दिवसांपूर्वी वायफाय जे आहे तर ते बसवण्यात आलेलं होतं. थोडासा त्याचा प्रॉब्लेम झाला होता, तर त्याच्यामुळे मग ते व्यवस्थित असं करून घेतलं नीट त्याचं सगळं काम. आणि मग आता व्हिडिओ जो आहे तर तो मी अपलोड करायला घेतला होता. तर मग म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा हे शेअर करावं, नाही तर मग बऱ्याच जणांना वाटेल की घट बसल्यानंतर साफसफाईला सुरुवात केलेली आहे. तर असं नाही आहे, घट बसण्याच्या आधीच साफसफाईला सुरुवात केलेली होती. आणि असं म्हणतात की घट बसल्यावरती घरामध्ये साफसफाई करू नये, त्याच्यामुळे सगळी क्लिनिंगची कामे जी आहेत ना तर ती मी आधीच करून घेतलेली होती. फक्त व्हिडिओ जो आहे तर तो तुम्हाला थोडासा लेट आलेला आहे. तर आता इथेच ना मी पूर्ण बेडशीट वगैरे ज्या आहेत ना हॉलमधल्या सोफ्यावरच्या तर त्या सगळ्या मी चेंज करून घेतलेल्या होत्या. तसं तर मी हॉलची क्लीन आधीच केलेली होती, पण तरीसुद्धा बघा आपल्याला ही क्लिनिंग जी आहे ना तर ती सारखी सारखी करावीच लागते. म्हणजे घरामध्ये जर स्वच्छता मेंटेन करायची असेल तर क्लिनिंग हाच एक पर्याय त्याला असतो.
तर ज्या काही जाळ्या वगैरे झालेल्या होत्या तर त्यासुद्धा मी काढून घेतल्या आणि सात ते आठ दिवसानंतर घरामधील जाळ्या किंवा बेडशीट वगैरे चेंज करणं हे काम जे आहे ना तर ते आपल्याला करावंच लागतं, जेणेकरून मग घरसुद्धा छान राहतं आणि जास्त साफसफाईसुद्धा मग आपल्याला करावी लागत नाही. तर आता किचनची सुद्धा मी क्लिनिंग केलेली होती, पण तरीसुद्धा बघा किचन क्लीन करताना येत ना मी नेहमी सिंकचा जो एरिया असतो ना, ज्या काही स्टाईल वगैरे असतात त्या त्या पूर्ण मी क्लीन करून घेत असते. कारण की कसं होतं, रोजच्या रोज आपण भांडी वगैरे इथे क्लीन करतो आणि मग तेलकटाचे डाग असतात किंवा लिक्विडचे डाग वगैरे असतात तर ते तसेच राहतात. आता ते जर आपण लगेचच्या लगेच क्लीन केलं तर ते पटकन साफ होतं आणि जर आपण ते तसंच ठेवलं तर मग ज्यावेळेस आपण पूर्ण डीप क्लिनिंग करायला घेतो त्यावेळेस आपल्याला भरपूर वेळ जातो. तर त्याच्यामुळे मग रोजच्या रोज क्लिनिंग करताना अगदी दोन तीन मिनिटाचंच हे काम असतं, लगेचच ते करून घेतलं तर किचन कायम आपला स्वच्छ राहतो. आता एकदा क्लिनिंग केली आणि त्याच्यानंतर परत त्याकडे लक्षच दिलं नाही की मग ते पुन्हा जास्त खराब होतं. त्याच्यामुळे क्लिनिंग केल्यानंतर सुद्धा ती क्लिनिंग आपल्याला मेंटेन ठेवता आली पाहिजे. त्याच्यामुळे मग या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात तर त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यानंतर मग घेतल्या घरातील जाळ्या वगैरे काढायला. तर आता हॉलमधल्या तर मी काढलेल्याच होत्या, पण म्हटलं आता घट बसण्याच्या आधी ज्या काही थोड्याफार जाळ्या वगैरे असतील तर मग त्यासुद्धा काढून घेऊयात. तर हा जो मधला पॅसेज आहे ना तर तिथल्या जाळ्या वगैरे मग मी काढायला घेतल्या. आता घर वगैरे तर मी क्लीन करतच होते, तर मग म्हटलं चला हातासरशी इथल्या जाळ्या वगैरे सुद्धा आपण काढून घेऊयात, कारण की मग एकदा झाडू मारला की पुन्हा मग म्हटलं कचरा होईल आणि पुन्हा मग डबल डबल झाडू मला मारावा लागेल. तर मग म्हटलं आता हातात झाडू घेतलेल्याच आहे तर सगळ्या जाळ्या वगैरे काढून घेऊयात, कारण की मग एकदा घट बसले की दहा बारा दिवस काही मग आपल्याला क्लिनिंग वगैरे करता येत नाही. त्याच्यामुळे मग म्हटलं परत दहा बारा दिवसांनी जास्तच पसारा किंवा जास्तच धूळ वगैरे होण्यापेक्षा आधीच आपण ही क्लिनिंग जी आहे तर ती करून घेऊयात. आणि सणवार म्हटलं की अशी साफसफाई बघा आपल्याला करावीच लागते. आणि सणवार येण्याच्या आधी अशी क्लिनिंग वगैरे करून ठेवली ना तर मग सणांच्या दिवसामध्ये एकतर आपली खूप घाई गडबड असते किंवा भरपूर कामं आपल्याकडे एक्स्ट्राचे असतात, त्याच्यामुळे क्लिनिंग ही आधी करून घेतली की मग आपली अर्धी कामं जी आहेत ना तर ती सोपी होऊन जातात. तर आता सध्या तरी जसे घट म्हणजे बसायला सुरुवात होणार आहे ना त्याच्या आधीपासूनच पावसाला सुरुवात झालेली होती. म्हणजे इतका पाऊस पडत होता आमच्या इकडे तर की काही बोलायलाच नको, एवढा पाऊस होता की कपडे वगैरे तर अजिबातच सुकत नव्हती. म्हणजे दोन दोन दिवस जरी कपडे बाहेर ठेवली ना तरीसुद्धा ती सुकत नव्हती. तर मग मी ते फॅन खालीच घरामध्ये जिथे मला जागा दिसेल ना तिथे मी कपडे ठेवत होते. म्हणजे इतकी कपडे झालेली होती ना की काही विचारायलाच नको, सगळ्यांची अगदीच एवढी कपडे होती ना घरामध्ये की कपडे एक तर सुकतच नव्हती. परत त्याच्यानंतर हा प्रश्न होता की ती सुकायला कुठे ठेवायची, आता घरामध्ये तरी आपण ठेवून ठेवून असे कपडे सुकायला तरी कुठे ठेवणार असाच प्रश्न होता. आणि पावसाळा सुरू झाला ना की हा एक डोक्याला तापच असतो की कपडे आता सुकवायचे तरी कुठे. आता जेवढी काही कपडे वगैरे सुकलेली होती तेवढ्या सगळ्यांच्या मी घड्या घातल्या. त्याच्यानंतर सगळे कपडे वगैरे कपाटात ठेवून दिले. बेडशीट वगैरे सुद्धा मी धुवायला काढलेल्या होत्या, तर मग त्यांच्यासुद्धा घड्या वगैरे ज्या आहेत तर त्या मी घालून घेतल्या. आणि त्यानंतर मग म्हटलं आपलं जेवढं काही साफसफाईची राहिलेली कामं आहेत तर ती आवरायला घेऊयात.
तर आता सध्या तरी पावसाचं वातावरण होतं, त्याच्यामुळे धूळ वगैरे जी आहे ती फारशी घरामध्ये येत नाही. पण तरीसुद्धा आपलं असं असतं की एकदा सणवार येणार म्हटलं की आपलं असं असतं की आपलं घर नेहमी स्वच्छ आणि टापटीपच असलं पाहिजेत. फर्निचर वगैरे जे आहे ते आपण सगळं क्लिनिंग वगैरे करून घेतो. आणि इतर दिवशी हे बघा आपण आठवड्यातून ही एकदा क्लिनिंग जी आहे ना तर ती मी करतच असते आणि सगळेच करतात. पण तरीसुद्धा असं असतं की सण म्हटलं की आपलं असं असतं की नाही अजून थोडीशी क्लिनिंग जी आहे तर ती आपण करून घेतली पाहिजेत. तर माझंही तसंच असतं, घड बसायचे होते म्हणून मग म्हटलं की एकदा थोडंसं जे आहे ते क्लिनिंग करून घेऊयात, कारण की नंतर मग परत वेळ मिळतोय नाही मिळतोय, म्हणून मग म्हटलं चला जसं असेल तसं आपण पटकन आवरून घेऊयात. म्हणून जेवढं घरामधील मला कामं आवरता येईल ना तेवढी मी आवरून घेण्याचा प्रयत्न करत होते. कारण की मग एकदा आपली पुढची कामं चालू झाली ना सणांची की मग या गोष्टींकडे आपल्याला जास्त लक्ष देता येत नाही, कारण की कामच इतकी असतात की क्लिनिंगकडे आपलं लक्षच जात नाही. तर आता इथे मी लिक्विडने सगळं जे आहे ना तर ते क्लीन करत होते. आता तुम्हाला वाटेल की हा किचन क्लिनिंगचा स्प्रे आहे आणि याने कशी काय बाकीची क्लिनिंग होतीये, तर यामधलं जे पहिलं लिक्विड आहे ना तर ते संपलेलं होतं, जे की मी किचन क्लीन करताना यूज केलेलं होतं. आणि जी मी क्लिनिंगला बॉटल यूज करते तर त्यातलं जे लिक्विड आहे तर ते त्या बॉटलच्या स्प्रेमधूनच ते बाहेर येत नव्हतं. त्याच्यामुळे मग मी ही जी बॉटल आहे ना किचन क्लिनिंगची तर ती व्यवस्थित अशी धुवून वगैरे घेतली आणि मग त्या क्लिनिंगच्या बॉटलमधलं लिक्विड मी या बॉटलमध्ये टाकलं आणि मग हा जो स्प्रे आहे ना तर तो मी यूज करायला घेतला. तर आता टी व्हीचा जो कॉर्नर सेट आहे ना तर इथे सगळ्यात जास्त धूळ जी आहे ना तर तीच बसत असते. आता सध्या तरी पावसाचं वातावरण होतं त्याच्यामुळे इतकी अशी धूळ नव्हती, पण तरीसुद्धा आपल्या मनाला सुद्धा शांतता मिळावी म्हणून म्हटलं चला हातासरशी सगळं जे आहे ते आपण क्लीन करून घेऊयात. म्हणून मग पहिल्यांदा म्हटलं हा जो टी व्हीचा सेट आहे तोच क्लीन करून घेऊयात, कारण की इथे सगळ्यात जास्त पसारा असतो. आणि आता ते हॉलमध्ये जर आपण एंटर केलं आणि समोर सोफ्यावरती जर बसलं तर इथे खूपच धूळ वगैरे दिसते. त्याच्यामुळे मग म्हटलं हेच पहिलं जे आहे ते आपण क्लीन करूयात. त्यानंतर मग म्हटलं बाकीची छोटी मोठी कामं आहेत ती होत राहतात. आता बाहेर पोर्चमध्ये सुद्धा मला सगळी क्लिनिंग जी आहे ना तर ती करून घ्यायची होती, कारण की घरातील साफसफाई झालेली होती पण बाहेरची राहिलेली होती. म्हणून मग म्हटलं आधी घरातली आवरून घेऊयात आणि सगळी कामं आवरली की निवांत मग बाहेरचं आवरता येईल. एकदा घरातली कामं झाली ना तर मग बाहेरची कामं करायला आपण मोकळे होऊन जातो. म्हणून म्हटलं आधी घरातली क्लिनिंग करावी आणि मग बाहेरच्या जाळ्या वगैरे ज्या झालेल्या होत्या पोर्चमध्ये मग त्यासुद्धा मला क्लीन करून घ्यायच्या होत्या. म्हणून मग इथे लिक्विडने आधी सगळं जे आहे ना फर्निचर ते क्लीन करायला घेतलं. आणि लिक्विडने काय होतं फर्निचर जे आहे ना तर ते आपलं खूप छान असं क्लीन होतं आणि एक शाईन जी म्हणतो ना आपण तर ती त्याच्यावरती आल्यासारखी आपल्याला दिसते. त्याच्यामुळे लिक्विडने कधीही फर्निचर आपण क्लीन केलं ना ते खूपच छान दिसतं आणि आपल्याला सुद्धा ते पाहिल्यानंतर ना खूपच छान वाटतं किंवा फ्रेश फील होतं. तर सगळ्यात आधी इथलं जे काही फर्निचर वगैरे होतं ते माझं व्यवस्थित असं क्लीन करून घेतलं मी. टी व्हीसुद्धा मी व्यवस्थित असा क्लीन करून घेतलेला होता. आणि हे जे स्पंज आहे ना ज्याने मी क्लीन करते तर ते मी डीमार्टमधून घेतलेलं होतं ज्यावेळेस मी डीमार्टमध्ये आता सामान वगैरे भरलं होतं त्यावेळेस. आणि खरंच खूप छान आहे हे. यामुळे काय होतं ना, क्लिनिंग आपली पटकन होते आणि जितकं काही आपण क्लीन करू ना ते तितक्या सहजासहजी अगदी पटकन निघून जातात. आणि मला हे स्पंज आहेत ना ते खरंच खूप आवडले. म्हणजे पहिल्यांदाच मी घेतलेले होते पण खूपच छान होते आणि यामुळे मला क्लिनिंग करायला ना अजूनच छान वाटत होतं. म्हणजे मला असं होत होतं की मी आता कुठली क्लिनिंग करू, म्हणजे इतकं छान मला असं वाटत होतं ना या स्पंजने क्लीन करताना, असं वाटत होतं की अजून थोडीशी क्लिनिंग जी आहे तर ती आपण केली पाहिजेत. जसं की एखाद्या लहान मुलाला आपण नवीन खेळणं दिलं की मग मुलांचं असं असतं की त्याच्यासोबतच आपण जास्त वेळ ते त्यांचा घालवतात. तसंच माझं झालेलं होतं. या स्पंजने मला असं वाटत होतं की मी आता घरातल्या किती गोष्टी क्लीन करू आणि किती नाही असं मला झालेलं होतं. आणि आधी काय केलं, पूर्ण हॉल क्लीन केला. त्याच्यानंतरनं मधल्या पॅसेजमध्ये एक सिंकचा एरिया आहे हँडवॉश वगैरे करण्यासाठी, तर मग तिथे सुद्धा आरसा वगैरे आहे, तर मग ते सुद्धा क्लीन केलं. त्यानंतर ना मग बेडरूममध्ये इथे एक साईड टेबल आहे तर तो सुद्धा क्लीन करून घेतला. आणि मग म्हटलं चला आता थोडा वेळ आहे तर मग जीविकाचे कपडे वगैरे जे आहेत तर ते मला अरेंज करून ठेवायचे होते, कारण की तिचे सगळेच जे कपडे आहेत ना ते खूपच विस्कटलेले होते. म्हणजे डेली वेअरमध्ये तिला जे काही कपडे वगैरे लागतात तर ते मी याच बास्केटमध्ये ठेवत असते. पण असं झालेलं होतं ना की तिला स्कूलला जायचं म्हटलं की खूपच सकाळची घाई गडबड असते आणि तिला एखादा ड्रेस घ्यायला सांगितला तर ती दोन तीन ड्रेसेस वर खाली करून टाकते, त्याच्यामुळे पूर्णच घड्या वगैरे घातलेल्या कपड्यांच्या विस्कटून जातात. तर म्हणून मग म्हटलं की कपडे इकडे तिकडे वगैरे सगळीकडेच असे पसरून जातात, म्हणून मग म्हटलं आपलं व्यवस्थित असे सगळ्या घड्या वगैरे घालून ठेवूयात. आणि मग असं सगळं व्यवस्थित आवरून ठेवलं ना तर मग आपल्याला सुद्धा कपडे घेताना किंवा ठेवताना छान वाटतं. आणि तिचे फक्त डेली वेअरचेच कपडे यामध्ये आहेत जे की तिला स्कूलमध्ये जाण्यासाठी वगैरे लागतात किंवा जे ती घरी यूज करते तेच मी यामध्ये ठेवलेले आहेत. बाकीचे सगळे मी कपाटात ठेवून देते, फक्त रेग्युलरसाठीच ही जी बास्केट आहे ना तर ती मी केलेली आहे. आता कपड्यांच्या घड्या वगैरे घालून झाल्यानंतर ना मग बाहेरची साफसफाई करायला घेतली, कारण की इथे पोर्चमध्ये ना भरपूर अशा जाळ्या ज्या आहेत ना तर त्या झालेल्या होत्या. आता घरातील झाडू आणला मी, पण त्याने काही त्या इतक्या व्यवस्थित निघत नव्हत्या, म्हणून मग पुन्हा हा जो झाडू आहे तर त्याला इथे खाली एक काठी आहे तर त्याच्या साहाय्याने मग सगळ्या जाळ्या वगैरे ज्या आहेत तर त्या मी काढायला घेतल्या. आणि कंपाऊंड वगैरे झाडताना सुद्धा मी हा झाडू यूज करते, कारण की काय होतं कंपाऊंड वगैरे क्लीन करताना येत ना या झाडूमुळे क्लीन करताना जास्त खाली वाकावं लागत नाही. अगदी आपण उभं राहून जरी झाडू मारला ना तरी सुद्धा सगळा झाडांचा जो पाला वगैरे असतो ना तर तो पटकन निघून जातो. आणि आमच्या घराशेजारी खूप झाडं आहेत, त्याच्यामुळे काय होतं कितीही आपण झाडून वगैरे जरी घेतलं ना तरी सुद्धा दुसऱ्या दिवशी पुन्हा झाडांच्या पाल्यामुळे पुन्हा कंपाऊंडमध्ये जे आहे ना तर ते पूर्ण पालाच होऊन जातो. त्याच्यामुळे कितीही झाडलं तरी सुद्धा ते आहे तसंच दिसतं. आणि मग या झाडूमुळे झाडून वगैरे घ्यायला मला बरं पडतं, म्हणून मग हा जो झाडू आहे ना तर तो मी फक्त कंपाऊंड वगैरे क्लीन करण्यासाठीच आणलेला आहे. त्याच्यानंतर ना मग दरवाजे वगैरे जे आहेत तर ते सुद्धा मी क्लीन करून घेतले, कारण की सगळी क्लिनिंग तर घरातली झालेली होती, फक्त दरवाजा जो आहे तो मला हा क्लीन करून घ्यायचा होता आणि सोबतच बाहेरचं हा जो पोर्चचा जो पॅसेज आहे तर तोच माझा क्लीन करायचा राहिलेला होता. म्हणून मग म्हटलं तो सुद्धा क्लीन करून घेऊयात, कारण की आता दसरा वगैरे येणार होता, म्हणून म्हटलं ही क्लिनिंग आपण आधी करून घेऊयात. आता सगळं साफसफाई तर केलेलीच होती, फक्त एवढंच क्लीन करायचं राहिलेलं होतं, म्हणून मग म्हटलं चला आता हे सुद्धा जे आहे तर ते आपण क्लीन करून घेऊयात. तर आता इथे ज्यावेळेस मी ही क्लिनिंग बाहेरची करायला घेते ना तर त्यावेळेस इथे भरपूर अशी धूळ निघते, कारण की रोजच्या रोज हा जो पॅसेज आहे ना तर तो भरपूर सगळ्यांच्या वापरामध्ये येतो. म्हणजे बरीचशी कामं आमची इथेच असतात पोर्चमध्ये, तर त्याच्यामुळे मग ते सगळ्यात जास्त खराब होतं आणि रोजच्या रोज ते व्यवस्थित असं क्लीन करून घ्यावं लागतं. आणि मग व्यवस्थित असं स्वच्छ धुवून वगैरे घेतलं ना की ते मग दिसताना सुद्धा छान दिसतं. आणि इथे बघा मी क्लिनिंग करत होते तर इथे ना आमच्याकडे नारळ सोलायची मशीन आहे जी की ब्लॅक कलर केलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि त्याच्या खाली येत ना दोन तीन बेडूक जे आहेत तर ते रोजच्या रोज येऊन बसतात आणि आई येत ना रोजच्या रोज त्यांना बाहेर काढतात, पण तरीसुद्धा ते कसे काय येतात ना काही मला समजतच नाही. ते रोज येतात आणि रोज मी असंच क्लिनिंग करायला लागले की मग मी आईंना बोलवते आणि मग त्यांना सांगते की हे बेडूक पहिले बाहेर काढा, कारण की मला ना बेडकांची खूप भीती वाटते आणि ते दिसतानाच असे दिसतात ना की काही म्हणजे त्यांच्याकडे बघितलं तरी मला कसं तरी होतं, त्याच्यामुळे मग मी ते काही बाहेर वगैरे काढत नाही. पण आज म्हटलं चला आपण ट्राय करूयात की रोज रोज तरी आईंना कसं सांगायचं, म्हणून मग म्हटलं चला आज आपण ट्राय करूयात. आणि या बेडकांना जे आहे तर ते म्हटलं आपणच बाहेर काढूयात, पण तो एक बेडूक आहे ना तर तो माझ्याकडेच बघत होता असं मला वाटत होतं आणि मला इतकी भीती वाटत होती ती मी परत घरामध्ये गेले आणि मग आईंना आवाज दिला की हे जे बेडूक आहे तर त्याला तुम्हीच बाहेर काढा, तो काही माझ्याकडून बाहेर निघत नाहीये. आणि तो कंटिन्यू माझ्याकडेच बघत होता. आणि मग त्यानंतर ज्यावेळेस तो बघा पुढे आला त्यावेळेस मग मी पर पुन्हा पुढे गेले. म्हणजे अशी सिच्युएशन झाली होती ना माझी की रडावं की हसावं काहीच मला कळत नव्हतं आणि मी खूप भीतीने त्याला इथनं असं पुढं पुढं ढकलत होते. मग फायनली तो गेला आणि त्यानंतर मग पुन्हा ही जी क्लिनिंग आहे ना तर ती मी करायला घेतली. आता हे बेडूक असे आहेत ना, ह्यांना गेटच्या बाहेर जरी काढलं ना तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी पुन्हा ते तिथेच येतात. ही जी मशीन आहे ना तर तिथेच ते येऊन बसलेले असतात, म्हणजे कितीही क्लिनिंग केली ना तरीसुद्धा ते येतातच. आणि मग आता म्हटलं हे जे वायफर आहे त्यांनी पूर्ण पाणी वगैरे मी काढून घेते, कारण की वायफरमुळे काय होतं ना पूर्ण पोर जो आहे ना तो अगदी व्यवस्थित असा क्लीन होतो. म्हणजे एखादं कापड वगैरे घेऊन पुसण्यापेक्षा मला वायफरने ते क्लीन करणं खूप जास्त चांगलं वाटतं आणि ते काम माझं सोपं होतं असं मला तरी वाटतं. त्याच्यामुळे वायफरने क्लीन करायला मला खूप छान वाटतं आणि ते अगदी पटकन असं क्लीन होतं, त्याच्यामुळे जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि हवा वगैरे जरी नसेल ना तरीसुद्धा ते पटकन क्लीन होतं. आणि बघा क्लीनिंग केली आणि त्यानंतर दुपारी एवढा जोराचा पाऊस आला ना की काय विचारायलाच नको, खूप जोराचा पाऊस आमच्या इकडे सुरू होता आणि सगळीकडं असं छान असं वातावरण झालेलं होतं, पण पाऊस खूप जोराचा होता, त्याच्यामुळे मग मी पुढचं काही व्हिडिओ वगैरे शूटच केला नाही. तर चला I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.